तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कोथिंबीरची वडी, आळूची वडी खाल्ली असावी, पण कधी कोबीची वडी खाल्ली आहे का? हो, व्हिडिओमध्ये जे तुम्ही बघत आहात ना ती आहे कोबीची वडी. अगदी बरोबर ओळखलत. आणि बघायला तर ती सुंदर आहेच, पण खायला देखील तेवढीच छान लागते बरं का. अशी ही कोबीची वडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. आपल्यापैकी बरेच जण आहे ना कोबीचं नाव ऐकल्यावर नाक मुरडतात, म्हणून आपण काय करतो तर कोबीचे पकोडे, कोबीचे मंचुरियन किंवा कोबीचे पराठे बनवतो. पण तेच तेच खाऊन सुद्धा कंटाळा येतो. सतत मंचुरियन खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी ते हानिकारक असतात, कारण त्यामध्ये अजिनोमोटोचा वापर केला जातो. पण तेच जर मी तुम्हाला कोबीपासून अशा ह्या सुंदर आणि टेस्टी वड्या खायला दिल्या तर त्याही शॅलो फ्राय केलेल्या शॅलो फ्राय केल्या आहेत, त्यामुळे ह्या वड्या हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी तर पर्वणीच आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. ही एक वेगळी आणि युनिक रेसिपी आहे आणि ह्यासाठी आपण सर्वप्रथम इथे कोबी घेतलेला आहे आणि मी साधारण पाव किलो कोबीचा वापर केलेला आहे. हा कोबी कापून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. कोबी चांगला धुवून झाल्यावर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या छोट्या बाजूने आपण हा कोबी किसून घेणार आहोत. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही विळीने किंवा चाकूने कोबी अगदी बारीकसुद्धा कापून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता साधारण इतका असा बारीक आपला हा कोबी किसून झाला पाहिजे. तर ह्या ठिकाणी माझा कोबी किसून झालेला आहे आणि आता आपण हा कोबी आपल्या हाताच्या मुठीमध्ये घट्ट पकडून तो पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून अतिरिक्त कोबीमधलं पाणी सगळं असं निघून जाईल. जितकं घट्ट तुम्हाला पिळता येईल तितकं घट्ट पिळून कोबीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी कोबीमधलं अतिरिक्त पाणी काढून घेतलेलं आहे आणि कोबी मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण एक मिक्सरमध्ये पेस्ट तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या, ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत, आणि चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा बडीशेप आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. कोबीला मुळातच उग्रस वास येतो, त्यामुळे जेव्हा केव्हा आपण कोबीपासून एखादा पदार्थ बनवत असाल ना तर कोबीबरोबरच स्ट्रॉंग वास असलेल्या मसाल्यांचा वापर करावा. आता स्ट्रॉंग वास असलेले मसाले कोणते, तर बडीशेप म्हणा किंवा अद्रक लसूण म्हणा, तर अशा हे पदार्थांमुळे ना कोबीचा उग्रस वास कमी होतो. तर आता ही सगळी पेस्ट आपण कोबीमध्ये टाकून घेतली. त्यानंतर ह्या ठिकाणी मी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर मग आता ह्यामध्ये आपण पाच मोठे चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. ह्या ठिकाणी मी बेसन जे आहे ते शेवटी टाकत आहे, कारण जर का आपण सर्वात आधी जर बेसन घेतलं आणि आपलं कोबीचं प्रमाण कमी झालं तर आपण बेसन जे आहे ते कमी करू शकणार नाही. पण तेच जर का आपण पहिलं कोबी घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला अंदाज येऊ शकतो की किती आपल्याला बेसन टाकायचं आहे, कारण जास्त जर बेसन टाकलं ना तर वड्यांची चव बिघडून जाणार. आता ह्यामध्ये मी सहा छोटे चमचे लिंबाचा रस टाकत आहे. लिंबाच्या रसामुळे कोबीचा उग्रसपणा कमी होण्यास मदत होईल. जेव्हा केव्हा आपण एखादा पदार्थ बनवत असतो आणि त्याला जेव्हा उग्रस वास येतो ना, तर त्यावेळी काय करायचं ना, कोणताही आंबट पदार्थ वापरायचा. आंबट पदार्थ वापरल्यामुळे ना त्या उग्रस वास जो आहे तो कमी होण्यास मदत होते. त्यानंतर मग आता ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जरा बेतानेच टाकायचं, कारण ऑलरेडी कोबी जो आहे त्याला पाणी सुटलेलं असतं. पाणी टाकून झाल्यावर हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून लिंबाचा रस, मीठ, साखर आणि सगळे मसाले व्यवस्थित एकमेकांना लागले जातील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साधारण एवढं आपलं असं हे पीठ घट्ट झालं पाहिजे. आता हा बाउल आपण साईडला ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मी एक चपटी स्टीलची प्लेट घेतलेली आहे आणि आता ह्या प्लेटवर तेल टाकून हे तेल सगळ्या प्लेटला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण ह्यामध्ये हे सारण म्हणजेच आपलं हे बेसन आणि कोबीचं मिश्रण टाकणार आहोत ना, तर ते आपल्या ह्या प्लेटीला चिकटलं जाणार नाही. आता मी ह्या ठिकाणी हे बेसन आणि कोबीचं सारण प्लेटमध्ये ओतून घेत आहे. सगळं सारण प्लेटमध्ये टाकल्यावर ते चमच्याच्या सहाय्यानेच पूर्ण प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. सारण सगळं प्लेटमध्ये पसरून झाल्यावर प्लेट तीन ते चार वेळा छानपैकी अशी डॅप करायची, जेणेकरून एअर बबल्स तयार होणार नाही. आता आपण हे जे सारण तयार केलेलं आहे ते कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी पाणी घेतल्यावर त्यावर कुकरमध्ये एक भांडं ठेवायचं आणि मग त्या भांड्यावरच हे आपलं तयार केलेलं सारण ठेवायचं. जर डायरेक्टली आपण हे सारण कुकरमध्ये ठेवलं ना तर त्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, म्हणून ह्या ठिकाणी आपण कुकरमध्ये पहिलं एक भांडं ठेवायचं आणि मग त्या भांड्यावर हे आपली सारणची प्लेट ठेवायची आणि तीन शिट्या करून घ्यायच्या. तीन शिट्या झाल्यावर कुकर दहा ते पंधरा मिनिटांसाठी थंड करायला ठेवायचा. कुकर पूर्णपणे थंड झाला आणि त्यानंतरच मी ह्या वड्यांची प्लेट बाहेर काढली आणि आता आपण ह्या वड्या व्यवस्थित शिजल्या आहे की नाही हे बघण्यासाठी चाकू घुसवून बघायचा आहे. चाकू जर व्यवस्थितपणे बाहेर आला तर समजायचं की आपल्या वड्या आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. वड्या कापून घेताना सर्वात आधी वड्या ज्या आहेत त्या किनाऱ्याने सुरीच्या सहाय्याने सुट्टा करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मग ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा आयत आकारामध्ये देखील ह्या वड्या कापून घेऊ शकता. साधारण अर्धा इंचच्या अंतरावर ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत.
आणि इथे आपल्या ह्या सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता साधारण एवढ्याच जाडीच्या आणि रुंदीमध्येच ह्या वड्या कापायच्या आहेत. एक एक करून मी या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून घेत आहे. तर मग आता हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी मी अर्ध्या वड्या शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि अर्धा वड्या डीप फ्राय करून घेणार आहे. तर शॅलो फ्राय करण्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा चांगला गरम झाल्यावर ह्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून तेल गरम करून घेतलं आणि मग एक एक करून ह्यामध्ये चार ते पाच वड्या शॅलो फ्राय करायला टाकल्या आहेत. लक्षात ठेवा, शॅलो फ्राय करताना जो आहे तेव्हा गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि एका वेळी साधारण चार ते पाचच वड्या शॅलो फ्राय करायला टाकायच्या. सुरुवातीच्या एक ते दोन मिनिटांसाठी ह्या वड्या पलटी न करता तशाच शॅलो फ्राय करायच्या आहेत आणि मध्ये मध्ये चाकूच्या किंवा सुरीच्या सहाय्याने त्या हलवायच्या, जेणेकरून त्या खाली चिकटल्या जाणार नाही. एका बाजूने वड्या शॅलो फ्राय करून झाल्यावर आपण ह्या वड्या दुसऱ्या बाजूने शॅलो फ्राय करून घेतल्या आणि दोन्ही बाजूने छान अशा शॅलो फ्राय करून झाल्यावर ह्या वड्या मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या वड्या दोन्ही बाजूने किती छान गोल्डन कलरच्या झालेल्या आहेत. त्या दिसायला तर सुंदर आहेतच आणि चवीला सुद्धा छान लागतात. त्यामुळे तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर ह्या वड्या अशा प्रकारे शॅलो फ्राय करून देखील खाऊ शकता. ह्या वड्या बघून असं वाटतच नाही की ह्या शॅलो फ्राय केलेल्या आहेत, असं वाटतं की ह्या वड्या डीप फ्राय केलेल्याच आहेत. आणि आता तुम्हाला मी ह्या वड्या डीप फ्राय करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यावरच आपण ह्या वड्या तेलामध्ये सोडत आहोत आणि ह्या वड्या तळत असताना गॅसची आच जी आहे ती फास्टच ठेवायची आहे. सुरुवातीला सुरुवातीच्या एक ते दोन मिनिटांसाठी फास्ट गॅसवरच आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर गॅसची आच थोडी मध्यम ठेवून मग ह्या वड्या पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा गोल्डन फ्राय करून घ्यायच्या. वड्या आळूवडी किंवा कोथिंबीरच्या वड्यांपेक्षा तळण्यासाठी थोडा जास्त वेळ घेतात. आणि आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या वड्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. असं वाटतच नाही की ह्या कोबीपासून बनवलेल्या आहेत, किती छान दिसत आहेत नाही का? तर अशा ह्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करा. त्या कशा झाल्या आहेत हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.